नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Paris ऑलिम्पिकमध्ये दोन हजार चोवीस मध्ये पुरुषांच्या सत्तावन्न किलो कुस्ती स्पर्धेत अमन सेहरावत यांनी कांस्य पदक जिंकले. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकल्यामुळे भारतीयांची मान उंचावली आहे. अमनच्या चाहत्यांनी त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. एकवीस वर्षीय पोर्तो रिकोच्या डॅरियन टोई क्रूजला तेरा पाच असा पराभूत करून कांस्य पदक जिंकले. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कुस्तीमध्ये देशाला पहिले पदक जिंकून दिले आहे. अमनने वैयक्तिक पदक जिंकून साऱ्या भारतीयांचे मन जिंकली आहे. सोशल मीडियावर अमन सेहरावतचे कौतुक केले जात आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने सहा मेडल जिंकले आहेत, ज्यात पाच कांस्य पदक आणि एक सिल्वर पदक आहे. Bureau report, seven star news, Vita.